मी पल्लवी सेनगावकर, आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. नांदेड येथे दोन दिवसीय कृषी महोत्सवाचे थाटात उद्घाटन.
सन्मानित करण्यात आलेला आहे आणि उत्कृष्ट शेती करतात ते कासाळी येथे.
नांदेड जिल्हा येथे नवीन मोंढा भागात जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, कृषी जिल्हाधीक्षक दत्तकुमार कळसायत यांच्या उपस्थितीत कृषी महोत्सवाचे उद्घाटन झाले. यावेळी शेतकरी व कृषी विभागाचे ब्याऐंशी स्टॉल लावण्यात आले.
यानंतर रवींद्र मलकन्ना पोरगंटीवार, बाळापूर, तालुका धर्माबाद.
यामध्ये सेंद्रिय खतापासून बनवलेले डाळी, फळे, ज्वारी, गहू, केमिकलमुक्त खाण्याचे तेल थेट ग्राहक खरेदी करत होते.
रवींद्र मलकन्ना पोरगंटीवार, बाळापूर, तालुका धर्माबाद. सरांना सांगू इच्छितो सर, या पोरगंटीवार सरांविषयी नैसर्गिक जिलेटिन फोम तयार करून शेतात वापर करतात, बुरघासचा वापर करतात, त्याचबरोबर नैसर्गिक पपई लागवड सुद्धा सरांनी केलेली आहे.
यावेळी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आत्महत्या न करता या उपक्रमातून प्रेरणा घ्यावी व जीवन समृद्ध करावे असे आवाहन केले.
रवींद्र
शेतकऱ्याचा पूर्ण शासनाच्या योजना मिळवून देण्यात येतील. जे अधिकारी कर्मचारी जबाबदारी टाळतील त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करू असेही सन माय मराठी लाईव्ह सी बोलताना सांगितले.
तयार करणे आणि त्याचा वापर करणे, नैसर्गिक पपई लागवड.
पाहूया आमचे नांदेड संपादक भारत वानरे यांनी घेतलेला स्पॉट रिपोर्ट.
यानंतर संजय पांडुरंग सूर्यवंशी, मराठा, तालुका हदगाव. संजय पांडुरंग सूर्यवंशी, मराठा, तालुका हदगाव. गांडूळ खत निर्मिती, गांडूळ बीज निर्मिती आणि विक्री सुद्धा करतात ते. यानंतर कबीरदास कदम, सापटी, तालुका हदगाव. गांडूळ खताची निर्मिती आणि विक्री सुद्धा करणे, बायोगॅस सुद्धा तयार करून ते वापर करतात कबीरदास कदम सर. यानंतर मोहन मध्ये अडतीस पॉईंट चोपन्न क्विंटल प्रति हेक्टरचं उत्पादन करून राज्यस्तरामध्ये प्रथम पुरस्कार प्राप्त शेतकरी आहेत हे. कृपया करडईसारखं दुर्लक्षित पीक आपल्याला एक शुद्ध घी म्हणतो आपण ते करडईच्या तेलाला अशा पद्धतीने उत्पादन घेणारे. यानंतर सुनील नामदेव चिमनपाडे, कुडली, तालुका देगलूर. तर देगलूर तालुका आमचा करडईमध्ये हब होत आहे सर. अमोल बालाजी सावंत, मालेगाव, तालुका अर्धापूर. सन्माननीय सरांना विनंती करतोय, बालाजी दत्तराव महाद्वाड यांचा आपण सन्मान स्वागत करायचं आहे.
एवढं मोठं भव्य कृषीचं प्रदर्शन महोत्सव होत आहे, त्या निमित्तानं काय सांगणार आहेत महाराष्ट्राला?
जिल्हास्तरीय कृषी व धान्य महोत्सवाचं आज आयोजन केलेलं आहे दोन दिवसीय. तर या आयोजनाच्या निमित्त आपण ब्याऐंशी स्टॉल इथं लावलेले आहेत. त्यामध्ये बारा कमर्शियलचं आणि सत्तर जे आहेत ते शेतकऱ्यांना स्टॉल आपण दिलेले आहेत. यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी काही इनोव्हेटिव्ह काम केलेलं आहे धान्यामध्ये, फळभाज्यांमध्ये, पिकांमध्ये, इतर पूरक उद्योगांमध्ये, अशा सगळ्यांना आपण याच्यामध्ये स्टॉल दिलेले आहेत. आणि त्याचसोबत ज्यांनी एक पायनियरिंग काम आपल्या जिल्ह्यामध्ये कृषीमध्ये केलेले आहे यांना आपण त्यांचा सत्कार पण या ठिकाणी केलेला आहे. याचा उद्देश म्हणजे त्या लोकांनाही आपण एक प्रकारे प्रोत्साहन देतो आणि दुसरी गोष्ट त्यांचं उदाहरण आपण सगळ्या जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांसमोर ठेवत असतो, जेणेकरून त्यांना पण प्रेरणा भेटेल आणि बाबा आपण पण असं काहीतरी करू शकतो. तर हा एक याचा उद्देश आहे. आणि या निमित्ताने दोन दिवस याची विक्री पण शेतमालाची होईलच आणि वेगळे सेशन्स आपण ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये मग ॲग्री इनपुट कॉस्ट जे ॲग्री इनपुट जे आहेत बा बायोलॉजिकल किंवा ऑर्गॅनिक स्वरूपाचे कसे करायचे, रेशीम शेती आहे, त्यानंतर एक्सपोर्टच्या संदर्भातलं काही लेक्चर्स आहेत, कार्बन क्रेडिट आहे, असे वेगळे विषय आहेत. आणि मला असं वाटतं की हे जे तज्ज्ञ आहेत यांचं मार्गदर्शन निश्चितपणे या सगळ्या शेतकऱ्यांना उपयुक्त ठरेल. आणि ज्या इतर शासनाच्या योजना आहेत तर त्या योजना पण आम्ही आमचे जे रिसोर्स पर्सन्स आहेत जे पी एम एफ एममध्ये काम करतात तर आम्ही सगळ्या स्टॉलला व्हिजिट त्यांना द्यायला लावणार आहे. आणि बरेचसे लोकांनी चांगलं काम केलं पण त्यांना माहीत नाही की ही स्कीम आहे, तर या अशा त्यांच्या प्रपोजल बनवून आपण त्यांना तो पी एम एफ एमचा लाभ पण देऊ शकतो पस्तीस टक्के सबसिडीचा. तर हे पण आमचा एक उद्देश आहे.
जे शेत जे शेतकरी सध्या स्वतःचं जीवन संपवून घेत आहेत, कर्जबाजारीपणा असेल, नापिकी असेल, निसर्गाचे काही संकट असतील, तर या महोत्सवाच्या माध्यमातून अशा ज्या काही मनस्थितीमध्ये शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना आपण काय संदेश द्याल आणि याचा काय फायदा होईल?
आणि हां हो नाही, निश्चितपणे हा एक शेतकऱ्यांचा आत्महत्या एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जसं मी आत्ता पण बोललो की शेतीमध्ये आव्हानं आपल्याकडं आहेत, ते क्लायमेटचं आव्हान असेल किंवा मार्केटचं आव्हान आहे, परंतु तरी पण त्याच्यावर मात करणारे उदाहरणं जे आहेत आपण त्यांना अवॉर्ड दिलेला आहे. त्यांनी एक तर उत्पादकता वाढवलेली आहे आणि उत्पन्न खर्च कमी केलेला आहे. उत्पन्नाचा खर्च कमी करण्याचे अनेक माध्यम आहेत. एक तर एक सामूहिक प्रकारची शेती करणं असेल किंवा केमिकल पेस्टिसाईडचा वापर टाळून बायोलॉजिकल हे वापरणं असेल, पेस्ट कंट्रोल बायोलॉजिकल वापरणं असेल, आणि एक सामूहिक पद्धतीने जर एकत्र येऊन काम केलं तर इनपुट कॉस्ट कमी होऊ शकतो आणि उत्पादकता वाढू शकते. ह्या निश्चितपणे असं काम करणारे लोक आपल्यासमोर आहेत, तर याचं उदाहरण त्यांच्यासमोर घालून दिलं तर निश्चितपणे अशा कुठल्या डिस्ट्रेसच्या काळामध्ये लोकांनी हे डोळ्यासमोर ठेवावं आणि असा कुठलाही विचार आला तर संपर्क साधावा प्रशासनाशी. निश्चितपणे त्यांना एक प्रेरणा मिळेल या माध्यमातून, असं मला विश्वास वाटतो.
जिल्हा जिल्हाधिकारी म्हणून हा प्रोग्राम इतका सुंदर आपल्या आधिपत्याखाली किंवा सहकार्यानं हा होतो आहे, पण नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक कृषी कार्यालय खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, पण अनेक असे काही अधिकारी कर्मचारी आहेत की सर्वसामान्य फील्डवर जो शेतकरी शेतात जो काम करतो त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि काही योजना फक्त कागदावरच दाखवल्या जातात. या निमित्तानं आपण कृषी कृषी कार्यालयाला आणि शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
निश्चितपणे असं आपण म्हणतो त्याप्रमाणे काही कर्मचारी निश्चितपणे असे असतील जे लोकांमध्ये जायला पाहिजे किंवा त्या पद्धतीची मदत करायला पाहिजे, ते नसतीलही करत, त्याबद्दल मला वाटत नाही काही दुमत आहे. परंतु मी आल्याबरोबर जसे साहेबांना हे केले, रिक्वेस्ट केलेली की आपण लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचलं पाहिजे. आणि त्यानिमित्ताने आम्ही एक गोष्ट केली की कृषी विकास ग्रुप म्हणून बनवलेला आहे. तर त्या त्या ग्रुपमध्ये आपले जे चांगले अधिकारी आहेत, चांगलं काम करणारे सगळे शेतकरी आहेत, मला वाटतं चारशे पाचशे लोक ॲड ॲड झाले, जर गरज भासली दुसरा एक ग्रुप करू. तर त्या ग्रुपमध्ये मोठा ग्रुप बनवला आहे आणि त्यामध्ये जे लोकांचे जे काही सजेशन्स आहेत, कुठलाही फीडबॅक असेल तर त्याला आम्ही पर्सनली हे त्यांना रिप्लाय देतो आहे.
सर्व शेतकरी बंधू, कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी यांना.
तर जो आमचा रीच आहे, ॲक्सेसिबिलिटी आहे, तर ती निश्चितपणे वाढवण्याचा आमचा हे आहे. एकदा आमची ॲक्सेसिबिलिटी जर वाढली आणि आम्ही प्रत्येकाला प्रॉम्प्टली जर हे केलं शेती संबंधित, तर मला वाटतं आम्ही थोडंसं या आव्हानाला पण हे करू, त्यांनाही मोटिवेट करू. काही लोक चांगले काम करणार आहेत, मग तो आम्ही हे बघत नाही की कृषी सहाय्यक आहे की कृषी मंडल अधिकारी आहे, तर त्या पर्सनली आम्ही त्यांच्याशी बोलतो. आणि काही शेतकरी आहेत यांच्याकडून पण खूप शिकायसारखं आहे, तर त्या पण त्यांचे सजेशन्स घेऊन आम्ही पुढे जाऊ शकतो.
तालुका स्तरावर जर आपण ह्या निमित्तानं एखाद्या बैठकी लावल्या, आढावा घेतला, संबंधित अधिकाऱ्यांना जर आपण सोबत घेतलं त्याचा फायदा होईल, तर असं काही नियोजन प्लॅनिंग काही करणार आहेत का सर?
नाही, आहे नियोजन तसं पण तालुका स्तरावर मिटिंग घेणं किंवा लोकांना भेटणं, शेतकऱ्यांना. त्या दिवशी मी एक बारडला गेलो होतो, तिथेही एक नाविन्यपूर्ण शेती बघितली. आणि आता हे जे सगळं दिसतात यातलं मला वाटतं मी सगळ्यांना दोन तीन महिन्यामध्ये सगळे कव्हर करेल, कारण मला असं वाटतं की यांच्याकडून आपण शिकू शकतो. तर ते एक आहे. दुसरी गोष्ट, ऑटोमॅटिक वेदर स्टेशन्स बरेचसे आपले थोडेसे काही नादुरुस्त आहेत, काही नवीन ठिकाणी आपल्याला करायचे आहेत, तर ते पण आम्ही हातात घेतलं आहे. गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजना, याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर नाले आणि त्रेपन्न तलाव हे पण आम्ही हातात घेतलं आणि त्याचं काम पण आपण आज चालू केलेलं आहे, त्याला प्रमा पण दिलेली आहे. तर ते नाला खोलीकरणाचं काम या पुढच्या दोन तीन त्याचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. एक तर वॉटर कॅपॅसिटी वाढते आणि शेत आपला एरिया तो फर्टाईल होतो. तर असे अनेक अजेंडे आहेत आणि निश्चितपणे पत्रकार मित्रांनी सगळे जे सजेशन्स आहेत त्यासाठी आम्ही ओपन आहोत.
सर एक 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 जिल्ह्याच्या माध्यमातून कृषी विभागाने हा कृषी महोत्सव आयोजित केलेला आहे.
मला काही शेतकरी भेटले आता ज्यांची नुकती गरज होती, तो रात्री बेरात्री पिकाच्या मागे वाट पाहत रोडवर काम करत आहे.
हा कृषी महोत्सव आयोजित करण्यामागचा उद्देश आणि काय याच्या मागं शेतकऱ्याला काय प्रेरणा देणारा कार्यक्रम आहे, काय सांगाल महाराज?
कारण ज्या गोष्टी आपल्याला सहजासहजी फुकट मिळायच्या,
सर?
आता तसं पाहिलं तर आपला रब्बी हंगाम शेतकरी बांधवांचा नुकताच संपला आहे आणि शेतकरी बांधवाकडे आता गहू आहे, हरभरा आहे, इतर करडी वगैरे आहे किंवा इतर फळे भाजीपाला आहे.
ज्या शेतामध्ये सहजासहजी उपलब्ध व्हायच्या, त्या आज आपल्याला पैसे देऊन विकत घ्यायची वेळ आपण आपल्या स्वतःवर आणलेली आहे. आज आपल्याकडे या मधमाशी पालनाबद्दल प्रत्येक गांभीर्य नाही, पण हळूहळू आपली अशी परिस्थिती होईल की कोण भूगर्भात येईल आणि धोक्यात यायला लागेल तुम्हाला.
आणि याची संकल्पना अशी आहे की आता हे जो शेतकऱ्याचा जो माल आहे तो थोडासा या महोत्सवाच्या माध्यमातून थेट विक्री करणे शहरातील ग्राहकांना, आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आणि त्या माध्यमातून शेतकरी बांधवांना दोन पैसे अधिक मिळावे हा या महोत्सवाचा उद्देश आहे आणि निव्वळ महोत्सवाच्या माध्यमातून.
आर्थिक माझ्याकडे एक एक महिना आधी बुकिंग करावं लागतं मधमाशासाठी. पीक आहे, आता यील्ड आहे, ते कमी होत आहे, याच्यावर कुठे वापर होत नाही.
आताच आपल्या शहरामध्ये आपल्या आधिपत्याखाली नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले सर,
हम्म.
मी काही त्याचा शास्त्रज्ञ नाहीये.
पोलीस अधीक्षक साहेब होते या कार्यक्रमाला.
मी एक तुमच्यासारखा साधा
हो
एवढा मोठं उद्घाटन, थाटामाटात उद्घाटन झालं, याची
शेतकरी आहे. मागचे वीस वर्ष झाले
हो
जोरदार चर्चा झाली.
मधमाशी पालन करतोय, अनाव
हो.
काय प्रतिसाद कसा आहे आणि काय कसं बघताय या सगळ्या एकंदरीत
लाभाने करतोय. मी याच्यापूर्वी डिग्री घेतलेली
या ठिकाणी साधारणतः ब्याऐंशी स्टॉल आहे,
परिस्थितीकडे?
म्हणजे कॉमर्स ग्रॅज्युएट आहे, पण ज्या वेळेला मी या मधमाशी पालनात पाय टाकला आणि हळूहळू मी मधमाशीचं काम करायला लागलो, तेव्हा माझं उद्दिष्ट मधमाशी आणि मध इतकंच होतं.
परंतु त्यापेक्षाही जवळपास शंभरपेक्षा अधिक स्टॉलचे शेतकरी इथं या ठिकाणी हजर आहेत. आपण त्या सर्वांच्या मालाची इथं मांडणीची आणि विक्रीची व्यवस्था केलेली आहे. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद भेटलेला आहे. या ठिकाणी आमचे माजी कृषी संचालक सुद्धा करत आहेत.
कारण का मधमाशांच्या त्याच्या पिकामध्ये क्रॉस पॉलिनेट होत नाही आणि याची फळधारणा होत नाही, त्याच्यामुळे यील्ड कमी येतं.
एकंदरीत जर चित्र पाहिलं तर अतिशय उत्कृष्ट आणि सकारात्मक प्रतिसाद शेतकरी बांधवातून, नागरिकातून, अधिकारी कर्मचाऱ्यातून, सगळ्याच घटकातून या ठिकाणी लाभत असल्याचे दिसून येत आहे.
मग आपली मानसिकता काय शेतकऱ्यांची, यील्ड कमी आलं की पीक बदला, साधी गोष्ट आहे ना, यील्ड येत नाही, पीक बदलतो आपण.
सध्या जी शेती शाश्वत शेती नाही आहे, शेतीच्या पद्धतीमध्ये वातावरण क्लायमेट चेंजेस असतील वगैरे ह्या त्या
मग त्याच्यात थोडंच आपण गेलो का, आपल्याकडं पिल्लू वावराची वावर क्लिअर
हो
गोष्टीनं शेतकरी हवालदिल झालेला आहे.
पुढे गेली आणि मधमाशीने आणून काढला.
हो
तर नांदेड जिल्ह्याचं भौगोलिक आणि पर्जन्यमानाचं वातावरण पाहता
काही अशा शेतकऱ्याला तो आपण सत्कार केला ज्यांनी
हम्म.
आपण या महोत्सवाच्या माध्यमातून
करडीमध्ये खूप मोठं काम केलं.
हो
तेल बियाणा बागायला
जे कोरडवाहू शेतकरी आहेत, जे
हो
मिळवतोय ना, तर त्या तेल
कमी जमिनीमध्ये जास्त मेहनत
हो
बियासाठी लागणाऱ्या
करूनही त्यांना काही मिळत नाही
येस हो.
बाकीच्या निविष्ठा कशा आहेत, तर त्या सगळ्या निविष्ठेमध्ये सगळ्यात महत्वाची निविष्ठा म्हणजे मधमाशी.
आहे, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही या महोत्सवाच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला, याबद्दल सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो की आपला जो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे, PoCRA, P O C R A, project on climate resilient agriculture, म्हणजे हवामान अनुकूल शेती पद्धती, या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण नांदेड जिल्ह्यामध्ये सा पहिल्या टप्प्यामध्ये मागच्या चार वर्षामध्ये तीनशे पंच्याऐंशी गावामध्ये हा प्रकल्प राबवला.
तिचा कुठं उल्लेख होत नाही. आणि आज परिस्थिती अशी आहे की आमच्यासारखे गाव कारण आज पाच सहा पिकं असतात ती आपल्याला उपलब्ध पॉलिनेशन होतच नाही. त्या सगळ्यात पहिल्या पीक असेल डाळिंब, कांदा टिकट साबण, टरबूज, खरबूज, वेलवेगळे कलर, मोसंबी आणि शेवगा याच्यासाठी तेवढा कंपल्सरी मधमाशीच लागते, त्याच्याशिवाय तुमचं पॉलिनेशन होत नाही.
फळबाग लागवड, ठिबक तुषार आणि इतर अनेक घटक आपण या प्रकल्पाच्या माध्यमातून दिलेले आहेत शेतकऱ्यांना आपल्या तीनशे पंच्याऐंशी गावामध्ये.
आणि आत्ताच्या सरकारला बाराही महिने डाळिंब मिळतं आपल्याला, तर बाराही महिने त्याच्यावर पॉलिनेशन होतं का?
आणि नुकतीच आता पोकराच्या दुसऱ्या टप्प्याची आपल्या जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली आहे. तीनशे पंच्याहत्तर गावामध्ये हवामान अनुकूल शेती पद्धतीचा आपल्याला अवलंब करावायचा आहे, जसं की बी एफची लागवड, सरीवरंब पद्धतीने लागवड, ठिबक संचाचं तंत्रज्ञान आहे, तुषार संच तंत्रज्ञान आहे किंवा फळबाग लागवड, असं जे सुधारित तंत्रज्ञान आहे, मल्चिंगवरची लागवड, तर हे आपण या प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना माहिती देत आहोत.
जर आपल्याकडं कृषी तज्ञांना हे माहिती आहे की त्या मधमाशीची रेंज किती आहे, काम करण्याची, जिथं केवढं होतं तिथून किती रेंजपर्यंत मधमाशी काम करते. तर अजून एक लक्षात घ्या, आपल्याकडं जी पीक सुद्धा भेटले त्याच्यामध्ये मॅक्झिमम आपण स्प्रे करतो.
तीनशे पंच्याहत्तर गावामध्ये आपण आता सरपंचाचं प्र ट्रेनिंगसुद्धा घेतले, स्वयंसेवकाचं ट्रेनिंगसुद्धा चालू आहे आणि आता लवकरच लाभार्थी निवड प्रक्रिया होऊन आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय मोठं काम, मला वाटते दोनशे कोटी रुपयापेक्षाही अधिक बजेट आपल्या जि जिल्ह्यामध्ये या बाबीवर खर्च होणार आहे.
आपण स्प्रेचे इतके मोठे मोठे चार्ट तयार करू आणि मग त्याच्यात अजून एक दुसरे दोन दोन शब्द टाकले, त्याच्यामध्ये मित्र कीटक आणि कृषी बरोबर आहे का? आणि त्याच्यामध्ये वर्गीकरण करून आपण मारायचा धंदा चालू करायचा.
साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
जिल्हाभर या जिल्ह्याचं भौगोलिक आणि वातावरण जर पाहिलं, डोंगराळ भाग आहे, कमी पाऊस पडतो, परंतु परिस्थिती अशी एकंदरीत दिसते की तालुका स्तरावर जर आपण या गोष्टीचा विचार केला तर पुढारी शेतकरी यांचाच वावर आपल्या कार्यालयामध्ये जास्त दिसतो आणि जे शेतकरी शेतीतच काम करतात, मरमर करतात, अशा कष्टाला न्याय मिळत नाही.
ओके,
तर तुम्ही कृषी विभागाचे एक कुटुंब प्रमुख म्हणून तुमच्या खालच्या स्तरावर, तालुका स्तरावर आणि गाव स्तरावर जे काही कृषीचे लोक काम करतात या लोकांना काय आदेशित करणार आणि जे तुमच्या प्रभावाच्या बाहेर आहेत त्या शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये कसं समावेश करणार?
हो, तुम्ही म्हणजे अतिशय समर्पक अशी शंका या ठिकाणी उपस्थित केलेली आहे, आलं लक्षात. परंतु तुम्ही जे म्हणताय की काही पुढारलेल्या शेतकऱ्यांनाच आम्ही भेटतो किंवा त्यांनाच योजनेचा लाभ देतो, ही वस्तुस्थिती नाही आहे. या ठिकाणी बघा, आपल्या जिल्ह्यातील सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या यशोगाथा आपण या ठिकाणी लावलेल्या आहेत. साधारण उदाहरण देतो, आपल्या लोहा तालुक्यामध्ये एक शेतकरी आहेत, त्यांची यशोगाथा इथं आहे. त्यांची दोनच एकर शेती आहे आणि दोन एकर शेतीमध्ये ते सोयाबीनची शेती करायचे. त्यांनी एम आर ई एस योजनेअंतर्गत गुलाब शेतीची लागवड केली आणि ते शेतकरी एवढे खुश आहेत की ते मला दहा एकर सोयाबीन शेतीमध्ये जेवढं उत्पन्न मिळणार नाही तेवढं मला या दोन एकर गुलाब शेतीमध्ये मिळत आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा म्हटलं कोरडवाहू शेतकऱ्यांना जे जोडधंदे लागायला पाहिजे, तर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना आहे. अशा अनेक योजनांची आपण त्या ठिकाणी जोड देऊन शेतकऱ्यांना जोडधंदे या उद्योगांच्या माध्यमातून आपण जोडून देत आहे. आणि आपल्या जिल्ह्यात जे सर्वसाधारण शेतकरी आहेत त्यांना पण अतिशय म्हणजे फळबाग लागवड असो, ठिबक तुषार असो किंवा इतर काही महत्त्वाच्या योजना असो, पोकरा असो, अशा सगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण त्यांना प्रोत्साहित करीत आहोत आणि नक्कीच त्यांच्या आर्थिक राहणीमानामध्ये, उत्पन्नामध्ये वाढ होत आहे. आणि ह्या सगळ्या ज्या येथील यशोगाथा आहे, शेतकऱ्याची यशोगाथा आहे, शेडनेट हाऊसची यशोगाथा आहे, या सगळ्या यशोगाथा वीस यशोगाथा आहेत या ठिकाणी. आणि या सर्वसाधारण गटा म्हणजे ज्यांचं आर्थिक उत्पन्न कमी आहे, ज्यांची शेती एक ते दोन एकर आहे, तीन एकर आहे, अशा शेतकऱ्यांच्या ह्या यशोगाथा आहे. म्हणजे आपल्या समोर यांचं काम आहे हे बघावं. तर मला वाटते या आरोपात म्हणजे तुमच्या मुद्द्यामध्ये म्हणजे पूर्वी होतं काही पुढारले जे शेतकरी आहेत ते प्राधान्याने लाभ घ्यायचे, परंतु चित्र बदललेलं आहे.
तर पुढारी शेतकरी हे पुढारी शेतकरी म्हणून
असू द्या, परंतु निव्वळ पुढारी शेतकऱ्यापर्यंतच कृषी विभाग मर्यादित नाही आहे, तर सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे आणि ह्या यशोगाथा आहे त्याचं काम दा या ठिकाणी सांगत आहे. हे त्याचं द्योतक आहे.
सर सर हे जे
कृषी महोत्सवाचा सहभाग सांगतो. मी जरी सेवानिवृत्त कृषी संचालक असलो तरी माझा या कृषी महोत्सवामध्ये रोटरी क्लबचा सेक्रेटरी म्हणून सहभागी झालेलो आहे. हा एक आमचा यावेळेसचा रोटरी क्लबतर्फे हा पर प्रयत्न आहे. याशिवाय आम्ही रोटरी क्लबतर्फे एक जे सी बी आमच्याकडं आहे. आम्ही जे C B free of कॉस्टमध्ये शेतकऱ्याला देतो, फक्त त्याने डिझेलचा खर्च त्यांच्याच भाग आहे. आमच्याकडे या आता हिंगोलीमध्ये काम चालू आहे. आमच्या याच्यामध्ये नाला सरळीकरण करणे, नाला खोलीकरण करणे किंवा इतर काही सार्वजनिक कामं असतील, गाळ काढणे वगैरे, त्यासाठी आम्ही हे उपलब्ध करून देत असतो फ्री ऑफ कॉस्टमध्ये. त्यामुळं रोटरी क्लब हे शेतकऱ्यांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करते. त्याप्रमाणे आम्ही इथंसुद्धा आयोजित केले. दरवर्षी आम्ही करत असतो. कमीत कमी वय वर्षातून आम्ही तीन ते चार कार्यक्रम शेतकऱ्यासाठी करत असतो. हा माझा
धन्यवाद.
सर्वसाधारणपणे तेहतीस टक्के तुम्ही शेणखताच्या प्रति हेक्टर, एक ते सव्वा टन तुम्ही गांडूळ खताच्या माध्यमातून द्या आणि अडीचशे ते चारशे
यशवंत शंकरराव कासराळीकर, कासराळी, तालुका बिलोली. कृपया एका स्टॉलमध्ये एक एक टेबल अलाउड.
कीड आणि रोग येण्याच्या अगोदरच आपल्याला आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. गटाच्या माध्यमातून ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर निश्चितपणे तुम्ही करू शकता. मग याच्यामधला दुसरा टप्पा काय कीड रोगांच्या बाबतीत की
कृषी कार्यालय कोणतं आता आहे? नांदेड, नांदेडचं आहे.
तालुका कृषी अधिकारी कार्यालय नांदेड.
नांगरणी करायची आहे, पिकाची फेरफारच करायची आहे, योग्य आंतरपीक पद्धतीची निवड करायची आहे, जेणेकरून प्रतिबंधात्मक उपायाच्या माध्यमातूनच आणि उरलेलं पाच दोन टक्के आपण आंतरपीक पद्धतीने देतो. म्हणजे बघा, ही सगळी गोष्ट आहे ही चिकाटीनं लिहिलेली आहे. छोट्या छोट्या टप्प्या टप्प्यांनी आपण ह्या गोष्टी त्या ठिकाणी भर.